मी नंदकुमार सुभाष गागरे, राहणार मुक्काम पोस्ट मांडवे खुर्द, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मी कावेरीचं बियाणं घेतलं होतं कपाशीचं. तर साधारणपणे 13 ते 14 क्विंटल 20 गुंठ्यात निघेल आणि चांगले उत्तम प्रकारे उत्पादन निघल्यामुळं आणि बाजारभाव हमीभाव असल्यामुळे योग्य प्रकारे आम्हाला मार्गदर्शन साहेबांनी करून योग्य प्रकारे कापसाचं उत्पादन निघालेलं आहे.
आत्तापर्यंत तुम्हाला आता किती का वेचणी किती झाली, किती क्विंटल निघाला आता?
आता वेचणी 8-9 क्विंटल झालेलं आहे.
अच्छा,
अजून 7-8 एक क्विंटल निघायला पाहिजे.
म्हणजे सरासरी एक 13-14 क्विंटलपर्यंत तुमचं.
हां, आणि 7 ते 7.5 फूट हाईट कपाशीची आहे.
7.5 फूट हाईट झाली.
हां हां.
अच्छा, बरं.
आणि 5.5, 4 ते 4.5 फुटाची सरी काढली.
4.5 फुटाची सरी काढली तुम्ही, त्याच्यामध्ये झाडाची उंची तुमची 7.5 फूट उंची झाली.
सरी काढली, हां. 7 ते 7.5 फुटाची, हां.
अच्छा, आणि सरासरी आतापर्यंत तुमचा
आणि एका झाडाला कमसे कम 150 फूट, 150 बोंडूस लागेले कापसाचं बोंड, कैरीला गेले.
150 कैरं लागलेले आहेत. अच्छा, म्हणजे सरासरी तुमचा आता टोटल 20 गुंठे प्लॉट आहे तुमचा.
हां, 20 गुंठे प्लॉट आहे, तरी 15-16 क्विंटल कापूस निघायला पाहिजे.
15-16 क्विंटल कापूस तुमचा 20 गुंठ्यामध्ये निघतोय.
हां, निघायला पाहिजे.
अच्छा, सुंदर अशी तुमची खूप छान प्लॉट तुम्ही आणलेला आहे. कुठला मांडवे परिसर ना?
मांडवी परिसर, हा.
साकूर मांडवे, तालुका संगमनेर, पारनेर तालुका.
साकूर मांडवी, तालुका पारनेर.
अच्छा अच्छा, खूप छान. तर आपले हे शेतकरी नंदकुमार भाऊ गागरे, तर हे मांडवेचे शेतकरी आहेत आणि आपल्या OMK प्लॅटफॉर्मद्वारे यांनी कावेरी सीडचा प्लॉट या ठिकाणी हा प्लॉट घेतलेला होता, सीड प्लॉट. तर त्यांना खूप उत्तम प्रतीचं उत्पादन त्यांनी असं या ठिकाणी घेतलेलं आहे आणि व्यवस्थित त्यांनी मेहनत पाहिजे तशी मशागत करून एक त्यांच्या मते 14-15 क्विंटल त्यांना कापूस यावेळी 20-15 प्लस 15 क्विंटल प्लस कापूस ते या ठिकाणी आतापर्यंत त्यांचा 7 ते 8 क्विंटल वेचून झालेला आहे आणि आणखीन 7 ते 8 क्विंटल त्यांना कापूस मिळेल असं त्यांचं मत आहे.
कापूस आरामशीर निघायला पाहिजे.
असा सुंदर असा प्लॉट त्यांनी आणलेला आहे आणि कावेरी सीडमार्फत त्यांना खूप चांगल्या प्रतीचं 31,000 रुपये बांधील भाव, म्हणजे सरासरी 2.5-3 लाखाचं उत्पादन, 3-3.5 लाख रुपयाचं उत्पादन त्यांना भरघोस उत्पादन या ठिकाणी मिळालेलं आहे. कंपनीने त्यांना फार मोठा सपोर्ट करून या ठिकाणी उत्तम प्रतीचं उत्पादन त्यांना मिळवून दिलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याची मेहनतही त्याच्यामध्ये त्याची खूप महत्त्वाची आहे. तर खूप उत्तम प्रतीचं आता त्यांना असं उत्पादन मिळालं आहे. भरभरून शेतकऱ्यांचंही कौतुक आणि त्याचबरोबर कावेरी सीडनं एवढा मोठा सपोर्ट केलेला आहे. तर कावेरी सीड कंपनीचंही शेतकऱ्यांमार्फत फार मोठं कौतुक केलं जातं आहे आणि 20 गुंठ्यामध्येच सरासरी 3.5-4 लाख रुपयाचं उत्पादन या ठिकाणी शेतकऱ्याला मिळालेलं आहे. जय गोमाता, जय श्रीराम.